हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ. तर आपली तिसऱ्या गुरुवारची महालक्ष्मी आईची पूजा खूप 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 सुंदर झाली, खूप छान झाली आणि तुमच्या सगळ्यांचे खूप छान छान कमेंट्स सुद्धा आले. तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्सला मी नक्की रिप्लाय देईन. थोडंसं थांबा, कारण बघा पूजा म्हणजे ज्या दिवशी पूजा असते त्या दिवशी पूजा मांडण्याची घाई असते, त्यानंतर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजेची सगळी ही घाई असते, रोजची पूजा असते, बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात. तर ह्या ज्या म्हणजे धूप स्टिक मी तुम्हाला जी दाखवली ना आता, खूप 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 सुंदर असा सुगंध येतो. म्हणजे ज्यांना पण मी दिलायत ना वापरायला त्यांनी सुद्धा मला इतके छान छान अनुभव त्याच्याबद्दल सांगितले. तर तुम्ही सुद्धा नक्की म्हणजे मी सांगेन घ्या, म्हणजे मी सांगते म्हणून घ्या आणि तुम्ही त्याचा अनुभव घ्या. एकदा तरी मागून बघा दादांकडून, तुम्हाला नक्की आवडतील. घरामध्ये इतकं सुंदर वातावरण होतं ना की अगदी बाहेरून जाणारा व्यक्ती सुद्धा विचारेल की कुठली अगरबत्ती लावली किंवा कुठली धूप स्टिक लावली, इतका छान त्याचा. आणि बाहेरच्यांचं तर सोडाच, पण मी तुम्हाला सांगेन तुम्हाला स्वतःला घरात इतकं भारी वाटेल ना, मला पर्सनली खूप आवडली म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. तर उत्तर पूजेची सुरुवात जी आहे ती पहिले देवीला हळद आणि कुंकू व्हायचं. त्यानंतर म्हणजे उत्तर पूजेचा व्हिडिओ याच्या आधी मी डिटेलमध्ये केलेला आहे. आज फक्त मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे, म्हणजे तुमच्याच कमेंट्समधून काही गोष्टी मला तुम्हाला त्यांची उत्तरं हवी आहेत तर त्यांची उत्तरं मी आज तुम्हाला देणार आहे की पूजेमध्ये मी काय काय कुठल्या कुठल्या गोष्टी कशा कशा प्रकारे वापरते, तर ते मी तुम्हाला आज सांगणार आहे, ज्यामुळे आपली पूजा आणखीन छान सुंदर दिसते, आणखीन चांगली वाटते. तर बघा पहिले मी देवीची आरती करून घेते, त्यानंतर तुम्हाला जसं दाखवलं की ते क्षमा याचना स्तोत्र आहे देवीचं, ते मी वाचते. क्षमा याचना स्तोत्र ना हे फक्त उद्यापनाला नाही, तर जेव्हाही आपण पूजा उचलणार त्या पूजा उचलण्याच्या आधी बघा क्षमा मागायला किंवा माफी मागायला इतका का विचार करावा किंवा इतकं का लांबण लावावं. सगळं झाल्यानंतर शेवटी क्षमा मागण्यापेक्षा मी तर नेहमीच <laughs> क्षमा मागत असते, कारण खरं सांगते की पूजा करताना आपलं लक्ष किती वेळा विचलित होतं तुम्ही मला सांगा.
कोण आलं, हा आला, तो आला, फोन आला, आपण किती वेळा पूजा करताना उठतो. असं होतं का की एकदाच बसलोय आणि कंटिन्यू एकाच याच्यामध्ये आपण सगळी पूजा आटपली आहे? अजिबात होत नाही. खूप सारे मध्ये मध्ये ब्रेक होतात. तर त्याच्यामुळे मी नेहमी क्षमा मागते देवी आईकडे. तर बघा हे छोटे छोटे असे पॅच मिळतात ना, ते खूप सुंदर दिसतात. तुम्ही समईंच्या खाली ठेवू शकता, दिव्यांच्या खाली ठेवू शकता, कुठल्या देवींच्या देवांच्या मूर्ती असतील त्याच्या खाली ठेवू शकता. आणि त्यानंतर हे बघा अशा प्रकार, हे तुम्ही मला विचारलं होतं की ताई हे वॅक्सचे दिवे, ह्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. हे खूप छान क्वालिटीचे दिवे आहेत, नक्की मागवा. 3-4 तास जळतात अक्षरशः. आणि हे कवड्यांचे माझ्याकडे दिवे होते ना, हे पण मी ॲमेझॉनवरूनच मागवले होते, पण त्यातला आतला जो भाग आहे ना तो खराब झाला होता, तर तो मी काढून टाकला. आणि हे जे दिवे आहेत डायमंडचे, हे मी मागच्या वेळी म्हणजे आत्ताच दिवाळीला डोंबिवलीला मी स्ट्रीट शॉपिंगमधून घेतले होते, तर ते त्याच्यावरती <laughs> सध्या असे ठेवले आहेत, पण दिसायला बघा किती सुंदर दिसतात. तर अशा काही गोष्टी म्हणजे आपल्याच घरातल्या अशा काही छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात, जुन्या गोष्टी असतात, तर त्या आपण त्यांच्यासोबत नवीन गोष्टींची सांगड घालून आपण असंच काय काय आयडिया करून आपल्या पूजा आणखीन छान करू शकतो. ते मी चिटकवलं नाही, कारण बघा ते दुसऱ्या पण कुठल्या गोष्टींसोबत आपण वापरू शकतो, म्हणून मी ते सध्या चिकटवलं नाही, ते तसंच ठेवलंय. तर पूजा मांडताना जसं आपण स्टेप बाय स्टेप पूजा मांडतो ना, तसंच पूजा उचलताना सुद्धा तसंच जर स्टेप बाय स्टेप पूजा उचललीत ना, तर तुम्हाला अगदी परफेक्ट सगळ्या गोष्टी तुमच्या मस्त अशा पटापट व्यवस्थित जागच्या जागी राहतील. हे बघा हा पॅच छोटा एक होता, तो मी तिथे त्याच्या खाली ठेवला होता. या पुस्तकांच्या खाली बघा दिसताना ते खूप सुंदर दिसतं, म्हणजे मांडणी जी एकंदर आहे ना पूजेची ती खूप सुंदर दिसते. तर ही जी फळं आहेत ती फळं तुम्ही घरातल्या घरात खाऊ शकता किंवा तुम्ही कोणाला देऊ शकता खाण्यासाठी. त्यानंतर अशा प्रकारे मी म्हणजे प्लेट्स वेगवेगळ्या घेऊन ठेवते. एका प्लेटमध्ये संपूर्ण निर्माल्य काढते, एका प्लेटमध्ये संपूर्ण देवांच्या गोष्टी काढते. श्रीयंत्राच्या बाबतीत बऱ्याच ताईंनी विचारलं, तर बघा ही जी प्लेट आहे ना, हा पण जुगाडच आहे. म्हणजे एक दिवा होता माझ्याकडे ज्याच्या आतमध्ये लेअरवाले दिवे येतात बघा, ह्याच्या आतमध्ये पितळेची एक छोटी प्लेट आहे आणि त्याच्यावरती दिवा होता. तर ती खालची जी प्लेट आहे ना ती फुलांच्या आकाराची म्हणजे कमळाच्या आकारासारखी होती, म्हणून मी ती प्लेट घेतली आणि त्याच्यामध्ये मी वरती लाल कपडा ठेवला छोटा आणि त्याच्यावरती ते shriyantra ठेवलेलं आहे. तर हे shriyantra तुम्हाला दहिवडकर दादांकडे अशा साईजचं मिळून जाईल. तर ही पण एक प्लेट आली होती ज्याच्यामध्ये बॅक साईडला ना कमळाचं फूल आहे, तर म्हणून मी माझं सगळं म्हणजे देवीचं बघा दोन आपले गजलक्ष्मी, कमळ, धनलक्ष्मीची मूर्ती सगळं त्याच्यावरती एकाच प्लेटवरती व्यवस्थित सुंदर दिसतंय, म्हणून मी ते तसं ठेवलं होतं.
त्यानंतर हे कासव पण मी तुम्हाला कालच्या पूजेमध्ये दाखवले होते की हे एका ताईंनी पाठवले, ज्यांनी देवीचे पावलं बनवून पाठवले त्याच ताईंनी हे कासव बनवून पाठवले. तर हे पण तुम्ही हळदी कुंकूला देण्यासाठी सुद्धा खूप सुंदर असं ऑप्शन आहे. म्हणजे आपल्याला विचार पडत असेल की अरे बाबा दरवेळेला काय द्यायचं हळदी कुंकूला, तर अशा काही वस्तू आहेत ज्या पूजेसाठी कामात येतील ना, मी तर सांगेन अशा वस्तू द्या. म्हणजे ते साबण हे म्हणजे शॅम्पू बिम्पू बरंच काय काय देतात, तर त्यापेक्षा तुम्ही पूजेला ज्या लागतात ना त्या छोट्या छोट्या गोष्टी द्या. त्या कसं जेव्हा ती व्यक्ती पूजेमध्ये ते वापरते तर आपली वस्तू बघून ना ती दरवेळेला आठवण सुद्धा काढते की अरे ही गोष्ट ह्यांनी दिली होती, ही त्यांनी दिली होती. ज्या वस्तू संपतात म्हणजे आता साबण वापरून संपून गेला, साखर वापरून संपून गेली, अशा वस्तू देण्यापेक्षा ना त्या व्यक्तीच्या नेहमी लक्षात राहील अशी वस्तू द्या. तर आता सर्वात शेवटी म्हणजे देवी आईचं जेव्हा स्वरूप मला उचलायचं असतं ना, खरं सांगू मला इच्छाच होत नाही की मी ते काढू सगळा एवढा शृंगार करताना किती मनोभावे आपण सगळं करतो, पण शेवटी ते सगळं उचलायलाच लागतं, कारण पुन्हा नव्याने आपल्याला नवीन सजावट करायची असते. तर ही पावलं पण खूप सुंदर आहेत, तुम्हाला आवडली तर नक्की मागवा. ही पावलं तुम्ही बघा दरवाजामध्ये पण लक्ष्मी कलश ठेवतात, त्याच्यासाठी सुद्धा सुंदर आहे पूजा करताना. ही वेणी सुद्धा निष्ठाने बघा खूप सुंदर बनवली होती, अगदी सोपी आहे. बॅक साईडला जे मी तुम्हाला दाखवलं कुठलाही पुट्टा लावायचा आहे, त्यानंतर मागची जी पानं आहेत ती स्टेपल करायची आहेत आणि ही फुलं जी आहेत समोर ती चिटकवली आहेत तिने ग्लूने. तुम्ही तिथे दुसरी कुठली फुलं असतील तीही तुम्ही चिटकवू शकता. तर म्हणजे असं त्यात खूप असं काही इंटरनॅशनल असं नव्हतं, म्हणून मी ते काय एवढं पूर्ण दाखवलं नाही. म्हणजे तशा कमेंट्स होत्या की ताई तू दाखवलं नाही वेणी बनवताना, अगदी सोपी वेणी होती म्हणून मी ती दाखवली नाही. तर आता मी सगळं एक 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 करून व्यवस्थित बघा असं काढून घेते. देवीचा सगळा जो शृंगार आहे तो, हा हार सुद्धा मी दहिवडकर दादांकडून, म्हणजे हा साज आहे कोल्हापुरी साज आहे, तो दादांकडून घेतला होता. तर तो पण म्हणून कोल्हापूर महालक्ष्मी आहे तर कोल्हापूरचा साज तर हवाच, म्हणजे कोल्हापुरी साज तर हवाच, तर म्हणून मग तो साज देवीला घातला होता आणि खूप सुंदर असं देवी आईचं रूप झालं होतं. तर बघा इथे पण हा रुमाल असा ठेवला आहे, म्हणजे थोडंसं हाईट देण्यासाठी मी तिथे दोन्ही ते पाट ठेवले होते. आणि त्यानंतर हे बाकीचं सगळं तुम्हाला माहिती आहे की काय आपण कसं वापरायचंय सामान, मागचे व्हिडिओज मी केलेले आहेत त्याच्यामध्ये सगळ्या सामानाची बरीच माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर आता हे जे सगळं उचललं ना त्यानंतर इथे अगरबत्ती किंवा धूपस्टिक ठेवून थोडा वेळ ती जागा तशीच ठेवायची, लगेचच तिथलं सगळं आवरून घ्यायचं नाही. तोपर्यंत तुमचं जे पण सामान तुम्ही बाकीचं काढलेलं आहे ना ते सगळं सामान आपण आवरून घ्यायचं. आता पुढच्या गुरुवारी लगेच लागणारच आहे तर कशाला परत भरून ठेवू, असं कधीच करायचं नाही. जेही आणि ज्याही प्रत्येक गोष्टीचे डब्बे, प्लास्टिक जे पण सगळं येतं ना ते नेहमी ठेवत चला. कारण म्हणजे देवाचं जे पण सामान असतं बघा, बऱ्याचदा गोष्टी गोल्डन, त्याला छान वर्क किंवा जर असं काही ना काही असतं, ते जर तुम्ही प्रॉपर व्यवस्थित त्या बॉक्समध्ये किंवा प्लास्टिकमध्ये घालून ठेवलं त्याचा जो गोल्डनपणा आहे किंवा जे वर्क आहे ना तर ते खराब होत नाही. तर म्हणून लगेचच मी सगळं सामान ठेवून देते. कारण कधी कधी बघा आपले मासिक पाळी येते किंवा कोणी कोणी कसंही व्यक्ती आपल्या घरात येतं, तर जे सामान देवपूजेला लागणारं असतं तिथे समजा हातबोट लागला ना तर मग तिथे मग ते चांगलं नसतं. तर मग म्हणून त्यापेक्षा कधीही पूजा झाली ना तर लगेचच जेही A to Z सगळं सामान लगेचच आवरून घ्यायचं, कुठलंच सामान बाकी ठेवायचं नाही.
तर असं सगळं कालचं जे पूजेचं सगळं सामान होतं ते सगळं व्यवस्थित असं आवरून ठेवलं. काही छोट्या मोठ्या गोष्टी राहिल्यात त्या ठेवायच्या, त्या मी नंतर ठेवेन. तुम्ही बऱ्याच जणांनी विचारलं होतं की ताई हे kavdyanche dive तू कुठून घेतलेस, तर हे खूप जुने दिवे आहेत, खूप आधी घेतले होते आणि आता त्याचं वरचं जे असतं ना ते गंजून जातं, खराब होऊन जातं. पण मग हे फेकावंसं मला वाटलं नाही, कारण हे आपण रियूज करू शकतो. याच्यावरती पण जे स्टँड असतात ते पण आपल्याला मिळून जातात. तर सध्या माझ्याकडे हे जे होते तर हे मी त्याच्यावरती असे ॲडजस्ट करून लावलेत आणि हे सिंगलसुद्धा असे कुठेही यूज करता येतात, म्हणून मी हे आधीच याला असे चिटकवले नाही. तर अशा काही काही छोट्या छोट्या अगदी बेसिक गोष्टी आपण करून, असं काही काही ट्रिक्स करून आपण मस्त आपली पूजा अशी छान करू शकतो. तर आज अशा छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या जे तुम्ही नेहमी काही ना काही कमेंटमध्ये विचारत असता. आणि काय होतं ना, खूप साऱ्या कमेंट्स असतात, तर कधी कधी खरंच वेळ मिळत नाही, कारण पूजेमध्ये माझा बराचसा वेळ जातो, वाचनामध्ये बराचसा वेळ जातो, घरातली त्यासोबत इतर कामही असतात, कुठे जाणं येणं असतं, मुलांचं असतं, बरंच काही काही असतं. जसं तुमचं सगळं आहे ना रुटीन, तसंच माझं सुद्धा रुटीन असतं. तर म्हणून जसा वेळ मिळतो तसा मी वेळ काढते. आणि ऑलरेडी दिवसभराचा जो स्क्रीन टाईम असतो तो पण खूप जास्त होतो यामुळे. तर म्हणून नंतर आहे ना कधी कधी मग मोबाईल खरं तर बघण्याची सुद्धा इच्छा होत नाही, पण तरीही तुम्ही इतक्या आवडीने कमेंट्स करता तर नक्कीच मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय देण्याचा, आता पूजेचं असतं म्हणून वेळ मिळत नाही, पण इतर वेळी नक्कीच तुमच्या कमेंट्सला मी रिप्लाय देण्याचा पूर्ण प्रयत्न करते. कारण बरेचसे काही ना काही प्रश्न असतात, तुमच्या काही शंका असतात, तर म्हणून त्यातूनच मला तुम्हाला उत्तरं देता येतात. नाहीच जमलं तर मग मी तुम्हाला व्हिडिओमधून सुद्धा त्याची उत्तरं देते. पण ही एक गोष्ट मी जी ऑब्झर्व करते की तुम्ही खूप छान सगळे पूजा मांडताय, खूप छान पूजा करताय आणि ह्याचा नक्कीच बघा तुम्ही मला खूप छान छान इन्स्टाला खूप छान छान मला मेसेजेससुद्धा येत आहेत. एका दादाचा तो रशियाला गेला आहे स्टडीजसाठी, अभ्यासासाठी, फक्त 20 वर्षाचा का आहे, म्हणजे आता मला परफेक्ट आठवत नाही आहे, पण म्हणजे यंगच आहे तो, स्टडीजसाठी शिक्षणासाठी गेला आणि तरीही तो आपले व्हिडिओज बघतो, पूजा करतो. दुसरा पण एका दादाचा काल एक मेसेज होता, तो पण 20 वर्षाचाच आहे आणि तो सुद्धा व्हिडिओज बघतो.
मी खरं सांगते, मला खूप भारी वाटतं ह्या सगळ्या गोष्टी बघून, की माझा जो हेतू आहे खरं तर, की आपली जी पुढची पिढी आहे, आता जी पिढी आहे ती तर आपण करतोच, पण जी यंग जनरेशन आहे ते जेव्हा अध्यात्माकडे वळतील ना, फक्त देवदेव नाही किंवा पूजा पूजा म्हणून नाही, पण एक बेसिक गोष्ट कुठल्याही गोष्टीपर्यंत पोहोचण्यासाठी जी पायरी असते ना, अध्यात्माची पायरी तुम्हाला चढायची असेल तर तुम्हाला देवपूजा ही करणं भागच आहे. जेव्हा तुम्ही देवपूजा करायला सुरुवात करता ना, तेव्हाच तुम्ही त्या गोष्टीशी कनेक्ट होता. जसं मी एकदम साधं असं एक छान एक्झाम्पल देते तुम्हाला, की जसं एक आई जेव्हा घरामध्ये असते कंटिन्यू, तर तेव्हा ती तिच्या मुलांसोबत जेवढी कनेक्ट असते, म्हणजे जेव्हा ती स्वतःच्या मुलांचं स्वतः करते. एक लहान मुलांचं एक्झाम्पल घेऊ, की आता बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी ऑफिसला जातात. मी असं नाही म्हणत की त्या कनेक्ट नसतात, पण ही गोष्ट तुम्ही स्वतः म्हणजे प्रामाणिकपणे तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा किंवा तुम्ही अनुभव तुम्हाला आला असेल तर तुम्ही मला नक्की सांगा, की जेवढं ती आई म्हणजे जी 24 तास मुलासोबत असते, त्याला भरवत असते, त्याला अंघोळ घालत असते, त्याच्यासोबत खेळत असते, झोपवत असते, ती आई जेवढी मुलासोबत कनेक्ट झालेली असते ना, तेवढी जी फक्त मुलाला फक्त म्हणजे एक क्रशमध्ये सोडणार किंवा कोणाकडे आपल्या पॅरेंट्सकडे सोडणार, ती तेवढी कनेक्ट नसतेच झालेली. हे मी तुम्हाला माझ्यावरून प्रामाणिकपणे सांगते, मला कोणाचे अनुभव सांगायची पण गरज नाही. माझा स्वतःचा अनुभव सांगते, की जेव्हा 5 वर्षापर्यंत मी निष्ठाला आईकडे ठेवायची ना, तर मी तेवढी कनेक्ट नसायची जेवढी माझी आई निष्ठाच्या बाबतीत म्हणजे असायची. थोडंसं पण तिला बरं नसेल, ती सारखी फोन करायची, ती सारखी प्रत्येक वेळी विचारायची, तिने खाल्लं का, जेवली का. आणि आपलं अर्ध्यापेक्षा जास्त लक्ष हे आपल्या दुसऱ्या गोष्टींमध्ये, म्हणजे ऑफिसचं काम हे ते, आपल्याला खूप सारे व्याप असतात. तर तसंच आहे की जेव्हा तुम्ही स्वतः त्यात उतराल, जेव्हा तुम्ही स्वतः देवासोबत दोन गोष्टी बोलाल, त्यांचं नामस्मरण कराल, तेव्हाच तुमचे एकमेकांचे बॉन्ड जे आहेत ना ते कनेक्ट होतील. तेव्हा जी शक्ती आहे ना ती तुमच्यासोबत कनेक्ट होईल. आणि खरंच सांगते मी तुम्हाला की आत्ताच्या ह्या कलयुगात ना, म्हणजे श्रीकृष्णाने सुद्धा हेच सांगितलंय की जो फक्त एकच याच्यामध्ये मार्ग आहे कलियुगामध्ये, तो म्हणजे नामस्मरण. तर तुम्ही देवाचं अखंड नामस्मरण करत राहा, प्रत्येक गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त करत राहा, समोरच्या व्यक्तींबद्दल नेहमी चांगला विचार करा, कोणीही कसाही विचार करू दे, हा प्रॅक्टिकल राहा. मी असं नाही म्हणत आहे की फक्त चांगलं चांगलंच वागा, जो जसा वागेल त्याच्याशी तसं वागा, पण स्वतःहून दुसऱ्याबद्दल कधीही वाईट विचार करू नका, कोणाबद्दल जेलसी करू नका. आपल्या आयुष्यात जे आहे ना तेच मिळतं. आणि जे नेहमी जेव्हा तुम्ही दुसऱ्यांबद्दल चांगला विचार करायला लागता ना, तुमच्यासोबत चांगल्या गोष्टी अट्रॅक्ट व्हायला आपोआप सुरुवात होते. तुम्हाला काहीही मेहनत करायला लागणार नाही त्यासाठी, म्हणजे अट्रॅक्ट करण्यासाठी मेहनत म्हणजे काम तर करावं लागेल, असं नाही की मेहनत नाही करायची, काम तर करावं लागेल, पण जसं इतर काही उपाय म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, ते करण्याची गरज पडणार नाही. कारण तुम्ही जेवढं पॉझिटिव्ह अध्यात्माला जेवढं तुम्ही कनेक्ट व्हाल ना, तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी उमगायला सुरुवात होते. आपण खरोखर चांगल्या ट्रॅकवरती जायला लागतो. आणि ह्या गोष्टी आत्ताच्या या कलियुगामध्ये खूप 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 गरजेच्या आहेत. ज्या अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधून जे वाद होतात त्या वादांचं प्रकोपामध्ये रूपांतर होतं. लोक इतके म्हणजे टोकाला पोचतात काय काय गोष्टींमध्ये. काही जण दुसऱ्याचा जीव घेण्यापतपत पोचतात, स्वतःचा जीव घेतात, फॅमिलीचा विचार करत नाहीत, सतत डिप्रेशनमध्ये राहतात, सतत टेन्शन, सतत काळजी आणि दुसऱ्यांबद्दल जेलसी वगैरे अशा ज्या ह्या गोष्टी आहेत ना, त्यामुळे कधीच आपलं कधीच भलं होत नाही. तर त्याच्यामुळे ह्याच्यातून बाहेर येण्याचा जर तुम्हाला काही मार्ग हवा असेल ना, तर तो फक्त आणि फक्त अध्यात्म आहे. तुम्ही वाचनाला सुरुवात करा. अध्यात्म म्हणजे काय? एकदम सोपं, म्हणजे की तुम्ही तुमचा स्वतःचा अभ्यास करताय, तुम्ही स्वतः त्या ईश्वराशी जोडू पाहताय, कनेक्ट होऊ पाहताय, त्यालाच अध्यात्म म्हणतात. तर म्हणून फक्त समोर दिसतंय की मी तुम्हाला आता फक्त सांगते म्हणून तेवढ्यापुरतं देवाचं करायचं, परत विसरून जायचं, तसं केलं तर कसं होईल सांगा मला. रोजच्या कुठल्याही गोष्टीमध्ये नित्यपणा असला पाहिजे, रोज रोज असलं पाहिजे, तरच ती गोष्ट फळाला जाते. तर तसंच रोज देवाचं नामस्मरण करत चला, रोज त्याला कृतज्ञता व्यक्त करत चला. इतकं आज सगळं आपल्याला जे दिलंय ना त्याच्यासाठी थोडा तर वेळ 5 मिनिटं का होईना आपण नक्कीच त्यांच्यासाठी काढू शकतो. आणि आता माझ्या सगळ्या ताई मैत्रिणी ज्या करतायत पूजा, इतक्या छान छान करतायत, तर त्यांना सगळ्यांना मी धन्यवाद देऊ इच्छिते की तुम्ही माझं बघून तुम्ही आज काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करताय आणि त्याचे तुम्हाला चांगले रिझल्ट्स येत आहेत. तर तेच खूप मला मनाला खूप छान वाटते की आपण काही जी गोष्ट करतोय ना त्याने दुसऱ्याला काहीतरी फायदा होतोय, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यात मी तर म्हणेन की खरंच म्हणजे असं करत राहावं की आपण असं काहीतरी कार्य करत राहावं की ज्याने समोरच्याला काही ना काही फायदा, समोरच्याच्या जीवनात जो आनंद आहे तो आनंद मिळतो. एक एक कमेंट्स वाचून आहे ना मला खरंच खूप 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 छान वाटतं, खूप भारी वाटतं की तुम्हाला त्याचा कुठेतरी फायदा होतोय. तर बस असंच आजचं सगळं शेअर म्हणजे जे होतं काय काय गोष्टी त्या तुमच्यासोबत शेअर केल्या. आणि मी स्वामींना नेहमी हेच सांगत असते की स्वामी माझ्या हातून नेहमी असं चांगलं कार्य घडत राहू दे, असं सगळ्यांशी छान कनेक्ट होत राहू दे, तुम्ही सगळेसुद्धा माझ्यासोबत छान कनेक्ट व्हा आणि तुम्हीसुद्धा सगळ्यांसाठी, सगळ्यांच्या सुखासाठी, सगळ्यांच्या आनंदासाठी नेहमी प्रार्थना करत राहा. बघा तुम्हाला तुमच्या आयुष्यात त्याचे चांगले पॉझिटिव्ह रिझल्ट्स नेहमी भेटतील, म्हणजे लगेचच नाही भेटतील पण भेटतील इतकं मी नक्कीच तुम्हाला सांगते. आणि तुम्हाला स्वतःला आत्मिक जे एक समाधान असतं ना ते पण त्याच्यामधून मिळतं.
तर म्हणून बघत राहा आपले व्हिडिओज छान छान, जसे जसे मला जमतात तसे तसे मी नक्कीच तुमच्यासोबत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. पूजेच्या बाबतीत काही काही ज्या छोट्या छोट्या काही गोष्टी असतात त्याचा मी सुद्धा अभ्यास करते, मी सुद्धा त्यातल्या काही काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर यात जे पण काही चुकत असेल ना तर ते माझं असेल आणि जे बरोबर असेल ना तर ते स्वामींचं असेल, देवी आईचं असेल. तर चला पुन्हा भेटूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना Shree Swami Samarth.